नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नव्याने खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओट्सचा छान असा उपमा. हा उपमा बनवायला खूपच सोपा आहे आणि ओट्स तर खूपच आपल्या शरीरासाठी फायदेमंद आहेत. ओट्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे आपलं वजन नियंत्रण ठेवण्यासाठी खूपच मदत होते. त्यासाठी आपण बघूया ओट्सचा छान असा उपमा. ओट्स बनवण्यासाठी मी इथं सफोलाचा मसाला ओट्स घेतलेले आहे. आता हे एक वाटीच्या प्रमाणात आपण करणार आहोत. या ठिकाणी एक वाटी ओट्स घेतलेले आहेत. रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की मोहरी घालायची पाव चमचा, अर्धा चमचा जिरे घातले आहेत. जिरे मोहरी छान फुलले की आवडीप्रमाणे हिरवी मिरची टाकायची. मिरची छान फ्राय करून घ्यायची. तर यामध्ये मध्यम आकाराचा कांदा चिरून घातलेला आहे. वाढत्या वजनाची ही प्रत्येकाचीच समस्या आहे, त्यासाठी ओट्सचा उपमा खूपच स्वादिष्ट आहे. आता यामध्ये अर्धी वाटी ओला वाटाणा घातलेला आहे. यामध्ये आपण आवडीप्रमाणे खूप साऱ्या भाज्याही घालू शकतो. आता वाटाणे छान झाले की यामध्ये एक टोमॅटो बारीक करून घातलेला आहे. आता ह्या सर्व भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आणि भाज्या शिजतील इतपत मीठ घालायचं. मीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटं झाले आहेत, झाकण काढायचं आणि भाज्या शिजल्यानंतर त्या पुन्हा परतून घ्यायच्या. तर यामध्ये आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं. हळद घातली आहे अर्धा चमचा. तिखट आणि हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता एक वाटी ओट्स घेतलेले आहेत, तर या ठिकाणी मी 2 वाट्या पाणी घालत आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि याची उकळी काढून घ्यायची.
आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये ओट्स टाकायचे आणि हे एकसारखं हलवून घ्यायचं, जेणेकरून याच्या गाठी होणार नाहीत आणि ओट्स अजिबात चिकट होणार नाही. ओट्स खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. ज्यांना वजन कमी करायचे आहे ते सकाळच्या नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणामध्ये ओट्सचा समावेश करू शकतात. आता आपण अगोदरही मीठ घातलेलं होतं, त्याच हिशोबाने इथं थोडंसं मीठ घालायचं आणि वरतून टाकायची कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीर एकत्र करून घ्यायचं आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं याला शिजू द्यायचं. तर या ठिकाणी ओट्सचा उपमा छान प्रकारे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एक निवेदन आहे, तुम्ही जर या व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा.